जरांगे पाटलांपासून तुमच्या लेकरांना लांब ठेवा, नाहीतर हा माणूस तुमच्या लेकरांना बर्बाद करेल. आश्चर्याची गोष्ट आहे, खरंच आश्चर्याची. आपण काय बोलतोय ना ह्याचं आपल्यालाच भान नसतो. आता इकडून आरोप करून करून विषय संपले, मग आता काय विषय घ्यायचा? तर समाजाला सांगायचं, जरांगे पाटलांपासून तुमच्या लेकरांना लांब ठेवा, नाहीतर हा माणूस तुमच्या लेकरांना बर्बाद करेल. बर्बाद करणारा माणूस स्वतःचं कुटुंब सोडून, स्वतःच्या कुटुंबाचा नाही विचार करता मराठ्यांच्या लेकरांसाठी किंवा मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून रस्त्यावर उतरल का? जी व्यक्ती असं बोलती ना, जरांगे पाटील तुमच्या लेकरांना बर्बाद करेल, त्या व्यक्तीनं कितीतरी बायकांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे, कितीतरी बायकांचं. म्हणून मी बायकांना एक निवेदन करते, बायांनो, त्या व्यक्तीपासून लांबच राहा बरं का, नाहीतर तुमच्या संसार मोडायला ही बाई वेळ लावणार नाही. कारण ही बाईच्या विरोधात जर कोण काय बोलायला गेलं, कुणी तोंड उघडलं तर हिनं खोटे आरोप करती महिलांच्या चारित्र्यावर, महिलांचे नको तिकडं संबंध जोडती, खोटे आरोप करती, काही बोलती. आता एखादीचा नवरा समजदार असतो, आपल्या बायकोवर विश्वास असतो, म्हणून तो बिचारा गप्प बसतो. पण काही बायकांचे नवरे समजदार नसतात. ह्या बाईमुळं कितीतरी लोकांचे संसार मोडतील बरं का. म्हणून बायांनो, ह्या बाईपासून सावधच राहा. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांचा, तर आज एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे. जरांगे पाटील स्वतः उपोषण करतात, लढा देतात मराठा समाजाच्या लेकरांसाठी. तर आम्हाला कळतं, जसं जरांगे पाटील आत्तापर्यंत उपोषणाला ह्याला त्याला लढा दिला, उभा राहिला, तो फक्त ही बाई मागं भुकत होती, मी उपोषण करणार आहे, मी उपोषण, असं वाकडं तिकडं तोंड करून असं, मी उपोषण करणार आहे, मी उपोषण करणार आहे. एक वर्षांमध्ये आत्तापर्यंत तिनं एकदाही उपोषण केलं नाही. संतोष भैयाचं प्रकरण झालं, त्या प्रकरणाला त्या कुटुंबाला भेट द्यायला गेली का? नाही. फक्त मोबाईल घ्यायचा आणि कॅमेरेसमोर भुंकायचं, ह्याच्या व्यतिरिक्त काही येत नाही मॅडमला. बरं, त्या पुरीनं आत्महत्या केली इन्स्टाच्या प्रकरणावरून, त्या पुरींच्या घरच्याला भेट द्यायला गेली का? गेली का? ठीक आहे, मोर्चा नको काढू, आंदोलनाला नको बसू, पण गेली का भेट द्यायला? नाही. ती बी जाऊ देत. आत्ता पोलीस स्टेशनमध्ये त्या पोराला म्हणजे मृत्यू झाला सोमनाथचा, त्याच्या कुटुंबाला भेट द्यायला गेली का? नाही. मग ही बाई कोणतं असं समाजकार्य करतेय? कुठलं समाजकार्य करते? कुठल्या समाजासाठी हिनं रस्त्यावर उतरते? हिला फक्त येतं समाजा समाजात भांडणं लावायची. पहिल्यांदा त्या भुजबळ साहेबांविषयी गरळ ओकली, त्या भुजबळ साहेबांचे समर्थक शिव्या द्यायले म्हणून जरांगे पाटलांना हे केलं. मग जरांगे पाटलांनी काय बोलले नाहीत म्हणून लगेच जरांगे पाटलांवर भुकायला चालू केलं. नंतर उद्धव साहेबांवर भुकायला चालू केलं. नंतर अमोल कोल्हे साहेबांवर भुकायला चालू केलं. अहो, हिनं एकाला सोडत नाही, पण भाजपच्या लोकांना नाही बरं का. खूप प्रेम आहे हिचं, खूप अति. शरद पवार साहेबांच्याच लोकांना ही भुकती. फक्त स्टार्टिंगला तर हिनं काय सांगितलं माहितीये? मी कुण्या राजकारणीची साथ देत नाही, मी काय राजकारणी नाही, मी फक्त एक समाजसेवक आहे, सांगितलं होतं. मग नंतर हिनं कशी काय निघली हो भाजपची, कळतं ना तुम्हाला किती एक नंबरची खोटारडी आहे. आणि हिनं भुकून भुकून झालं, हिच्या लक्षात यायलंय आता 25 आणि हा हिच्या एक दोन व्हिडिओमध्ये शेवटला शब्द आहेत. आत्ता ते कुठलं तरी इलेक्शन येत आहे, आत्ता आपण जे मागं ताकद दाखवली तसं सगळ्यांनी एक व्हा. आणि मी तिला कमेंटही केली, मस्त प्रचार करतीस बाई म्हणून. लाईव्हमध्ये सांगितलं एक व्हा आणि तसंच ताकद दाखवा वा. आणि फक्त तेवढ्यासाठी हिनं कसे जरांगे पाटील हे आहेत, म्हणजे शरद पवारांचे लोक किती वाईट आहेत किंवा ठाकरे साहेबांचे लोक किती वाईट आहेत, ही दाखवण्याचा फक्त हिनं प्रयत्न करते. आता मध्ये तर हिनं भाष्य करताना कोरोना आणला म्हणे महाराष्ट्रात, आणि कोरोना काळात काय काम केलं उद्धव ठाकरेंनी, बरबाद केलं. अरे बाबा, कोरोना काळात उद्धव ठाकरेंनी पैसा जरी नाही आणला ना महाराष्ट्रात, किंवा कुठले विकास कामं जरी थांबले असले ना, तर त्यावेळची परिस्थिती तशी होती. पण उद्धव साहेबांवर गर्व वाटतो. त्यांनी लाईव्ह घेऊ देत किंवा काय, पण लाईव्ह घेऊन समाज वाचवला. जर आज समाजाचा जीवच नसता वाचला, समाजाचा जीवच नसता वाचला तर विकास कामं करून काय उपयोग होते? काय त्या चीनचे हाल झाले, किती लोक मेले चीनमध्ये कोरोनानं, किती लोक मेले. पण उद्धव साहेबांनी समाज वाचवला. पैसा पाणी नंतर बघू म्हणले, विकासाचे कामं नंतर करू. पण उद्धव साहेबांनी वेळोवेळी समाजाला निवेदन दिलं, घरात राहण्याचं म्हणा किंवा सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आणि उद्धव साहेबांनी तेव्हा पण सांगितलं होतं, माझ्यासाठी माणसं खूप महत्त्वाचे आहेत. आणि उद्धव साहेबांनी माणसं वाचवले. आज तू बी कुत्र्यासारखं भुकती ना, ती बी उद्धव साहेबांची कृपा आहे. कळलं का? उद्धव साहेबांनी समाज वाचवला, पण तुझ्यासारख्या गद्दार लोकांना हे कळणारच नाही ग. तुझी टीका केली ना, महाराष्ट्रात कोरोना आणला आणि चीनमध्ये कुणी आणला? तू गेलती का तिथं कोरोना आणायला? तू बी पसरलं कोरोनाचं चीनमध्ये, चीनमधून इथं आला. काय बोलतो ह्याचं पहिलं भान पाहिजे.
आणि परत मी माझ्या मराठा बांधवांना एक सांगते, ही बाई फक्त मराठा समाजाला फोडायचं काम करायलेली आहे, सावध राहा. हिनं जी म्हणती ना की जरांगे तुमच्या लेकरांचं वाटोळं करील, जरांगे पाटलांना जर आपल्या लेकरांचं वाटोळं करायचं असतं ना तर त्यांनी एवढा संघर्ष मोठा छेडला नसता बरं का. आणि ह्या बाईनं किती जणाचे संसार वाटोळे केलेत ना, त्याआधी तुम्ही बघा सोशल मीडियावर काय कुटाणे चालू आहेत, काय भांडण तंटे चालू आहेत. आणि ती पण बायका, अहो बायका आत्महत्या करायला प्रवृत्त झालेली आहेत ह्या बाईच्या स्वभावामुळं. ही बाई पहिलं मैत्री केली, परत वाद केले आणि ह्या वादातून बायका आत्महत्या करायला तयार झाल्या. आणि हिनं सांगते की जरांगे पाटील काय करतात. शोभत नाही बाई हे तुला, खरंच शोभत नाही. ज्ञान सांगी लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला, दिव्याच्या खाली अंधारच हे काम झालंय तुझं. अवघड आहे. आणि परत एकदा सांगते, तू जेवढं जरांगे पाटलांना बोलणार आहे ना तेवढं मी तुला बोलणारच आहे, मग कुणी काही करू देत.